महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत एक आनंदाची बातमी. डॉक्टर विजय सावंत यांचा वाढदिवस यंदा अगदी वेगळ्या आणि उत्साहपूर्ण पद्धतीने साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक कलाकारांच्या गीत संगीताच्या मैफिली, नृत्याविष्कार, लहान मुलांच्या सादरीकरणांनी कार्यक्रमाला रंगत आणली. सर्व वयोगटातील नागरिकांनी उत्साहात सहभाग घेतला आणि वाढदिवस सोहळ्याला अविस्मरणीय बनवले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर विजय सावंत यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत त्यांच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. खरंच हा वाढदिवस केवळ एक उत्सव नव्हता, तर समाजात ऐक्य, कला आणि आनंदाचा संदेश देणारा सोहळा ठरला.
और तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, मैं हूँ नहीं, वो मैं नहीं. लोगों की नजरों ने मुझको जहाँ को भी जाना है, वो मैं नहीं. अरे यारों का ओ यार हूँ, यारी में ये जान लुटा दे जो मैं हूँ वही.
टीम की तरफ से आपका शुक्रिया अदा करता हूँ. और ख़ास तौर पे जो है आज डॉक्टर सावंत सर के परभनी के जितने भी दोस्त आए हैं, मैं उनका भी तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. और साथ ही साथ डॉक्टर सावंत सर के अंडर में रोज़े बाग में जो कर्मचारी अधिकारी काम करते हैं वो भी अपना कीमती वक्त निकाल के यहाँ पर आए हैं. मैं उनका भी डॉक्टर सावंत सर की तरफ से स्वागत करता हूँ, खैर मकदम करता हूँ और शुक्रिया अदा करता हूँ. साथ ही साथ पुलिस डिपार्टमेंट के साध्य ताई, संगीता ताई, लता दीदी, ये सब जो है पुलिस डिपार्टमेंट के अपना कीमती वक्त निकाल के यहाँ पर आए हैं. मैं जयश्री की तरफ से, मैं स्वरांजलि की तरफ से और डॉक्टर सावंत साहब की तरफ से आप सभी का यहाँ पर शुक्रिया अदा करता हूँ और आपसे आपसे जो है कमिटमेंट करता हूँ कि अगले
वाढदिवस सांस्कृतिक कार्यक्रमातून मोठ्या उत्साहात साजरा झाला. कलागुणांना वाव उद्देशून काय सांगाल सर?
आइए सर.
खरं तर मी या
दवाखाने में ओके सर, ओके सर.
शहराचे सर्वप्रथम अभिनंदन करूया शहराचे बरं का, तर या शहरानं खूप मला या तीन वर्षामध्ये प्रेम दिले आणि या कलेच्या माध्यमातून मला इतक्या साऱ्या बहिणी भेटल्यात. जयश्रीताई आहे, लता दिदी आहे, संगीता आहेत, दाभडेताई आहेत, ह्या ताई आहेत. म्हणजे ज्या औरंगजेब जो औरंगजेब या शहराच्या प्रेमात पडला, मी पण एका तऱ्हेने औरंगजेबाच्या या शहराच्या प्रेमात पडलेलो आहे, पण मी कलेच्या माध्यमातून.
मैं डॉक्टर ज़ियाउद्दीन काजी. फर्स्ट सबसे पहले तो मैं डॉक्टर सावंत सर का शुक्रगुजार हूँ और जिस तरह इनका नाम है, जिस तरह अपना जो लक़ब दिया गया है ज़ीरो ज़ीरो सेवन जेम्स बॉन्ड, जिस तरह ज़ीरो होता है, ज़ीरो एक साइकिल के तरह एक माला जो गोल तरह गोल होती है माला, जिसके अंदर हर फूल जुड़ा होता है, उसी तरह सावंत सर ने सा, सारे लोगों को, सारी जातियों को जोड़ कर जोड़कर एक माला पहन के चलते हैं, जिससे जो हर किसी के बस की बात नहीं है. हर किसी का इतना बड़ा प्रोग्राम करना, लोगों को जोड़ना, लोगों को अपनी खुशी में दूसरों को शामिल करना एक बड़ी बात होती है, जो कि सावंत सर ने किया है अपने. और हमारे ऊपर वाले से, ईश्वर से यही दुआ रहेंगी क्या उनका हर दिन हज़ार साल के जैसा हो और वो जी हज़ारों साल और इसी तरह खुशियाँ लोगों में बांटते रहे. और बस इतना ही कहना चाहूँगा मैं. Thank you.
सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वप्रथम मी डॉक्टर सावंत सरांना सगळ्याच कलावंताच्या वतीने आणि माझ्या रमेश भालेराव परिवाराच्या वतीने एक कलाकार म्हणून, प्लेबॅक सिंगर म्हणून, संगीत संगीतकार म्हणून मी त्यांना अशा शुभेच्छा देतो की त्यांचं पूर्ण जीवन, उर्वरित जीवन हे संगीतमय हो आणि खूप आनंदी हो. आणि सांगताना एक मला आनंद असा वाटेल की पोलीस स्टेशनला मी आता पावणे नऊ वाजता तिथे इकडे नि निघण्याच्या तयारीत होतो. परभणीहून तुमचा एक मित्र मला भेटले तर असेल कदाचित, आणि मी ड्रेसवर होतो, आता तो ओळखतो की नाही काय माहिती. ते म्हणे मला कार्यक्रमाला जायचं आहे कुठे, इथे यशवंतरावला. माझ्यासोबत भास्कर नरवडे होते. भास्कर नरवडेला म्हटलं मग ते माझ्याकडे माझ्याकडे बघतात, म्हटलं त्या सोडून तिथपर्यंत. त्यांनी माझे पोलीस हेड कॉन्स्टेबल भास्कर नरवडे त्यांनी तुमच्या मित्रांनी इथं आणून सोडलं आणि त्याच्यानंतर मी या ठिकाणी आलो. तर खरंच या सगळ्याच बहिणींचंही मनापासून या ठिकाणी कौतुक आहे की आपल्या भावासाठी एवढं त्या अविरत काम करतायत. अशा बहिणी असायला पाहिजेत असंही मला वाटतं आणि ह्या माझ्याही बहिणी आहेत म्हणून मी त्यांचं खूप मनापासून अ, आ- अभिनंदनही करतो आणि आभारही व्यक्त करतो. आणि परत एकदा सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही मला या कार्यक्रमात बोलवलं आणि आपलं आयुष्य असंच आनंदी हो.
डॉक्टर सावंत हे माझे खरंच यांच्याशी आमची अशी नाळ जुटलेली आहे, नाळ. आज त्यांचा वाढदिवस, मी काहीच म्हणजे काय सांगू, म्हणजे मी फक्त एकच शुभेच्छा देणार आहे त्यांना की आपको मैं क्या दूँ इस दिल के सिवा, आपको हमारी उम्र लग जाए. गीता जाधव, अ, सहाय्यक फौजदार, औरंगाबाद ग्रामीण, पोस्टिंग एस पी ऑफिस.
डॉक्टर सावंत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
तसा बीडचा आहे. जसं आमची ओळख दादाची आमची क्लासमध्ये झालेली होती, तेव्हापासून आम्ही एक म्हणजे मला ते छोटा भाऊच मानतात. मी फक्त एवढंच म्हणेन त्यांना की तेरे जैसा यार कहाँ. बस, thank you so much. आणि परत एकदा जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा.
नाव सांगते, मी सहाय्यक फौजदार लता जाधव. मी दामिनी पथकमध्ये काम करते. आम्ही क्लासमध्ये सोबत भेटलेलो आहेत आणि आमची भेट ही कमी आहे, पण आमचे गुणसूत्र मिळालेले आहेत. आणि मला विशेष म्हणजे मी लहान, माझ्याकडे माझे बहीण भाऊ, मी सगळ्यात घरात मोठी आहे आणि मला लहान भाऊ आहेत आणि मला असा पाठराख्या भाऊ की बा ताई तू समोर चल, मी तुझ्या पाठीशी आहे, असा बलांडे आणि झिरो झिरो सेवन. म्हणजे रस्त्याने जाताना पण मला असा गर्व वाटतो की मी रस्त्याने जाताना पण वाटतं की ओ बॉन्ड की बहन आहे. कारण मी रस्त्याने जाताना अक्षरशः मला सगळे आव-, मला, मला सर्व लाईक करतात, सगळे मला फोन करतात, पण मला पण आवड असते. तर मला हा भाऊ आवडला या जीवनामध्ये की माझा बॉन्ड हा माझा भाऊ आहे. आणि मी ठसनना सांगू शकते की माझा भाऊ, माझा बाप, माझा दादा, मला आईवडील नाही आहेत, माझा दादा भाऊ सगळं माझं दादाचे प्रेम आहे माझं सगळ्याचं. आणि मी, अ, कधी पण असलं दुःखासुखात असलं त्या सगळ्यातमध्ये दादासोबत शेवटपर्यंत राहील ही माझी बुद्धाचरणी प्रार्थना करते.
जो हमारे आज के प्रोग्राम के प्रमुख हैं. ये थोड़ा सा क्या बात है,
चला दो, चला दो.
भाई.
आप सबने बोलना है दामिनी.
दो मिनट. हेलो ठीक. स्वरांजलि की तरफ से बार बार दिन ये आए, ये बेहतरीन सा प्रोग्राम हमारे.